मित्रांनो, राहुलभाई पाटे आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 पण दाखल झाला बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. चला तर मग कसं नियोजन आहे ते पाहूयात. मित्रांनो, समीर भैया भेटलेले आहे, शुभम दादा पण आहे. समीर भैया नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज मथुर फ्रेश दिसतोय म्हणजे?
फ्रेशच असतो बैल कंटिन्यू.
हा, कारण मला वाटते गॅप नंतर काढला आज पण.
हो, जास्त नाही आम्ही दाट दाट काढत बैल, गॅप ना 8-10 दिवसाच्या 15 दिवसाच्या गॅप काढत.
बरोबर. आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे असं कानावरती येते, तरी कोण पळताना दिसणार आहे आपल्याला?
वडकीच्या मैदानात जी गाडी पळाली हिंदकेसरी वडकीच्या मैदानाला, त्या तीच गाडी आज पळणार आहे.
म्हणजे वडकीला तुफान वेग लागलेला त्या गाडीला, म्हणजे शिरसवडीची रायफल आणि मथुर पळताना दिसणार आहे मित्रांनो आपल्याला आज या मैदानामध्ये.
हां, रायफल आणि दोन्ही.
भैया, जेवढं मोठं मैदान असतं तेव्हा ही जोडी कायम गुलालात असते, म्हणजे त्या दिवशी पण पहिल्यांदाच जोडी पळालेली मला वाटते, भयान स्पीड लागलेली.
हो, चांगली पळती गाडी, तो पण बैल चांगला पळतोय आणि आत्ता पण परवा पण बैल कातरखटावच्या मैदानात तिन्ही फेर चांगलाच पळत होता आणि दोन्हीची गाडी चांगलीच पळते.
बर. रायफलच्या पळाविषयी बैलगाडी म्हणून काय वाटतं? कारण आत्ता सध्या सलग गुलाल घेतोय, म्हणजे 2-3 महिने झाले कंटिन्युअस गुलाल आहे आणि एक किंवा म्हणजे पहिल्या 3 क्रमांकामध्ये
1-2 नंबरमध्ये बैल राहतोच तो आत्ता कंटिन्यू, कारण की बैल आत्ता जाम स्पीड लावतोय तो पण आणि शहाणा बैल आहे पळायला, तो पण चांगला पळतो पण दोन्हीची गाडी पण चांगली पळते.
बर. यापूर्वी माळशिरसच्या मैदानात मथुर पळालाय का?
हो, ह्याच आमचे मित्रच होते माझे कैलासवासी शामराव वाघमोडे, त्यांच्या मैदानात शेवाळ्याबांचा बावऱ्या आणि मथुर पळाला, ती पण गाडी गुलालात राहिलेली.
बर. बर.
आणि 61 फाट्याला जे 16 तारखेला मैदान होतं त्या पण मैदानात सर्जा आणि मथुर पळाला, आपल्या निंबाळकर सरांचा सर्जा, त्या गाडीने 1 नंबर केला, बुलेट बक्षीस होती, प्रथम क्रमांक पटकावला.
बर. आता सध्या तुम्ही म्हटलं तसं गॅप नंतर काढताय, काय प्रभाव पडतोय का त्याचा? म्हणजे कारण एक प्रकारे फ्रेश राहणं पण महत्वाचं.
कसं आहे, तुम्ही मुक जनावर आहे, नंदे शेवट महादेवाचा, त्याला पण इतका दाट दाट पळवून जमणार नाही. 8-10 दिवसाच्या गॅपनं फ्रेश करूनच बैल पळवतो आम्ही.
बर. आज मथुरलाच आणले फक्त, अर्जुनला वगैरे नाही आणलं?
नाही, काय होतंय, दोन दोन बैल म्हणले की लय पळापळ होती, मग सोडायची चक्कर ड्रायव्हर, त्यात मैदानात आलं की मोठ्या मैदानात गर्दी जास्त असते, फोन लागत नाहीत कोणाचे, पैऱ्याचा बैल कुठं बांधलाय, ड्रायव्हर कुठं आहे, बाकीचे पोरं कुठं आहेत नियोजन करणारे, ते त्यामुळं एकच बैल आणतो आम्ही.
सगळं मॅनेजमेंट अवघड होतं. बर. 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 चाहते अजून मथुर कुठं बांधलाय माहित नाही चाहत्यांना. <laughs> एकदा चाहत्यांना काय आलं की मग गर्दी चालूच होईल.
पळून आल्यानंतर होईल.
काय चाहत्यांविषयी काय सांग?
त्यांचा आशीर्वाद प्रेम आहे सगळ्या चाहत्यांचे, आणि असंच प्रेम मथुरवर ठेवा. तुमच्या गट अजून दादा येतोय, दादा आला की मग ठरवू.
किती वेळ गटात दिसणार आहे आपल्याला? म्हणजे राहुलला झाल्यावर कन्फर्म करणार.
हा, दादा आला की ठरवू.
बर, शुभेच्छा तुम्हाला. शुभम दादा, काय फुल तयारी आज जोशमध्ये? चला शुभेच्छा तुम्हाला. मथुर पण जोशमध्ये आज. <laughs> शुभेच्छा तुम्हाला. चला.